कंत्राटी कामगाराचे किमान वेतन कायद्याप्रमाणे वेतन न दिल्यास कारवाई, उपायुक्त प्रसाद काटकर यांचे शिष्टमंडळाला आश्वासन. किमान वेतन कायद्याप्रमाणे थकीत असणारे वेतन आठ दिवसामध्ये कंत्राटी कामगारांना देण्याच्या सूचना मक्तेदारांना देण्यात येतील. येथून पुढे किमान वेतन कायद्याप्रमाणे देय असणाऱ्या वेतन, प्रॉव्हिडंट फंड व ई एस आयची रक्कम नियमानुसार न देणाऱ्या मक्तेदारांवर कारवाई करण्याचं आश्वासन उपायुक्त प्रसाद काटकर व स्मृती काटकर यांनी कंत्राटी कामगारांच्या शिष्टमंडळाला दिलं.
इचलकरंजी महानगरपालिका मक्तेदारांकडे कार्यरत असणाऱ्या कंत्राटी कामगारांना किमान वेतनप्रमाणे वेतन द्यावे, private fund E S I सारख्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, या मागणीसाठी इचलकरंजी महापालिका मक्तेदारांकडे कंत्राटी काम करणाऱ्या कामगारांनी महानगरपालिकेवर सहकुटुंब मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात झाली. महापालिका प्रवेशद्वारात मोर्चा अडवण्यात आला. यावेळी महापालिकेच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मोर्चा महापालिकेवर आला त्यावेळी कोणतेही अधिकारी महापालिकेत हजर नव्हते. त्यामुळे संतप्त कंत्राटी कर्मचाऱ्यांनी प्रवेशद्वार ढकलून आत जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलीस प्रशासन व महापालिकेच्या सुरक्षा बलाने सदरचा प्रयत्न हाणून पाडला. यानंतर अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांच्या दालनामध्ये झालेल्या बैठकीमध्ये कंत्राटी कामगारांचे नेते प्राचार्य ए बी पाटील यांनी मक्तेदार महानगरपालिकेकडून कायद्याप्रमाणे रकमा उचलत असतानाही कामगारांना मात्र किमान वेतन दिलं जात नाही, याबाबत चौकशी करावी व प्रत्येक कामगारांचा पगार पाच तारखेला खात्यावर जमा करावा व दहा तारखेला पगार पावती द्यावी अशी मागणी केली. यावर उपायुक्त प्रसाद काटकर व स्मृती पाटील यांनी मक्तेदारांचे बिल अद्याप महापालिकेने अदा केलं नाही, जोपर्यंत कामगारांना दिलेल्या वेतनाबद्दल सक्षम कागदपत्रे महापालिकेकडे सादर करणार नाहीत तोपर्यंत मक्तेदारांची बिल अदा केली जाणार नाहीत असं आश्वासन दिलं. तर यापूर्वीच्या मक्तेदारांनी किमान वेतन कायद्याप्रमाणे कामगारांचा पगार अदा केला आहे की नाही यासाठी मुख्य लेखा परीक्षक आरती खोत यांच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना करून चौकशी करण्याचं आश्वासन दिलं. कामगारांच्या वेतनाच्या फरकाची रक्कम अदा करण्यात येईल असं आश्वासन दिल्याने शुक्रवारपासून कंत्राटी कामगारांचे काम बंद आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी कामगार नेते शंकर असगर, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, प्रभारी पाणीपुरवठा अभियंता सुभाष देशपांडे, मुख्य लेखा अधिकारी विकास खोळपे यांच्यासह कामगार नेते व अधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.